विलासी जीवन, आनंद आणि सुख सुविधांचा कारक मानला जाणारा शुक्र हा ग्रह सोमवार दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. मकर राशीमध्ये शुक्राचे संक्रमण सकाळी 5 वाजता होईल आणि 7 मार्च 2024 रोजी सकाळी 10 वाजून 55 मिनिटापर्यंत शुक्र मकर राशीमध्ये राहील. यामुळे काही राशींना जबरदस्त फायदा होईल. शुक्राच्या राशी बदलामुळे सहा राशीच्या लोकांना जीवनामध्ये सुखद बदल होतील. त्यांच्या जीवनात सुख समृद्धी वाढेल. याशिवाय त्यांचे लव्ह लाईफ रोमॅन्टिक बनेल. शुक्राच्या संक्रमणामुळे कोणत्या सहा राशींवर सकारात्मक परिणाम होणार आहे ते आपण आता पाहणार आहोत. ज्योतिषविषयक ताजे अपडेटसाठी मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. शुक्राच्या संक्रमणामुळे मेष राशीच्या लोकांना चांगले आर्थिक लाभ होऊ शकतील. तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी शुक्राचे संक्रमण सुखद आणि लाभदायक राहील. तुमचं नेटवर्क वाढत जाईल आणि त्याचा फायदा तुमच्या व्यवसायाला किंवा करिअरला होईल. तुम्हाला या काळामध्ये प्रवास करण्याचे योग येतील आणि प्रवास कार्यसाधकच होतील. मकर राशीमधील शुक्राचे संक्रमण वृषभ राशीच्या लोकांना त्यांचे करिअर पुढे जाण्यास नवीन संधी देऊ शकेल. शुक्राच्या शुभ प्रभावामुळे तुम्हाला अनेक चांगल्या नोकरींची ऑफर मिळू शकते. या काळामध्ये तुम्ही नवीन व्यवसाय सुरू केल्यास त्यामध्ये तुम्हाला नक्कीच प्रगती साधता येईल. कन्या राशीच्या लोकांवर शुक्राची कृपा असल्यामुळे धनसंपत्ती मुबलक प्रमाणात मिळू शकते. तुम्ही तुमच्या प्रिय जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल आणि जीवनात रोमांचचा स्पर्श होईल. या कालावधीमध्ये तुमचे आरोग्य चांगले राहील. नोकरदार लोकांसाठी नशीब अनुकूल असेल आणि ते इच्छित पद किंवा नोकरी मिळवण्यामध्ये यशस्वी होऊ शकतील. आलेल्या संधी हातून जाऊ देऊ नका. व्यावसायिक लोकांना नवीन व्यवसायाशी संबंध येतील आणि त्यामुळे तुम्हाला प्रगतीच्या नवीन वाटा मिळू शकतील. शुक्राच्या पाठिंब्याने तूळ राशीच्या लोकांना फेब्रुवारीच्या मध्यात नव्या नोकरीची संधी मिळू शकते. शिवाय या काळात तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. शुक्राच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनातील सुखसोयी वाढतील. सुखसोयींवर मुबलक पैसा खर्च करा. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील आणि विशेष म्हणजे उत्तम आरोग्याचा लाभ होईल. शुक्राच्या प्रभावामुळे मकर राशीलाही प्रचंड फायदा होईल, कारण शुक्र हा मकर राशीमध्ये संक्रमण करत आहे. त्यामुळे करिअरच्या दृष्टिकोनातून मकर राशीच्या लोकांना 12 फेब्रुवारी ते 7 मार्च हा काळ उत्तम असेल. या काळात तुमच्या व्यवसायात तुम्हाला अनेक प्रगतीच्या संधी मिळतील. मीन राशीच्या लोकांसाठी सुद्धा शुक्राचे संक्रमण उत्तम असेल. नोकरदार लोकांना नोकरीमधून मानसिक प्रसन्नता लाभेल. कौटुंबिक जीवन आनंदी असेल. तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव इतर लोकांवर वाढेल. जर तुमचा भागीदारीमध्ये व्यवसाय असेल तर त्यामधून तुम्हाला उत्तम फायदे होतील. भागीदाराशी संबंध सलोख्याचे राहतील.